Myself Nana Patil, चाळीसगावमधून काम करतोय, खानदेशमध्ये जळगाव जिल्हा. आणि आपण आलो आहेत आता चाळीसगावमध्ये शिरसगाव टाकळी म्हणून गाव आहे आपलं मालेगाव रोडला, आणि सरांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. सरांसोबत आपण एक व्हिडिओ आधी पण बनवला आहे दोन वेळेस, एक फुटव्याच्या वेळेस, एक सेटिंगच्या वेळेस. आणि आपण बोललो होतो नंतर की या प्लॉटमध्ये काय फरक पडतो, त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. आपण परत आता शेतकरी दादांसोबत आलो आहे. तर सर, आपलं नाव काय?
मी सुभाष गंगाधर पाटील, टाकळी राहणार. हां, सरांची माझी अचानक भेट झाली आणि मला एक गॉडफादरच भेटले असं समजा, कारण मी हा भाग काढून टाकायच्या विचारात होतो. हां, त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांनी मला काही औषधी पुरवल्या.
बरोबर.
आज ही परिस्थिती आहे माझी, तुम्ही येऊन बघू शकता.
बरं सर, आपण बोललो तुम्हाला की बा चाळीस पन्नास टक्के फरक पडेल, त्याच्यात तुम्हाला अजून किती जास्त रिझल्ट वाटलेत किंवा त्याच्यापेक्षा अजून खूपच रिझल्ट भेटलेत बा?
बापरे, जवळजवळ हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटला मला या प्रॉडक्टचा. या हंड्रेड पर्सेंट म्हणजे माझ्याकडनं आवरलाच जात नाही आहे.
सरांना आम्ही म्हणजे सरांना आम्ही बोललो होतो सर, असं पण होऊ शकतं बा एखाद्या झाडाच्या फांद्या पण मोडतो. सर, किती झाडांच्या फांद्या मोडल्या आता?
माझ्या कमीत कमी सतरा ते अठरा झाडांच्या फांद्या मोडून गेल्या आणि मी माझीच चूक, त्यांनी आवरलाच जात नाही आहे.
म्हणजे माल आवरला जात नाही बा. म्हणजे मित्रांनो पहा, या प्लॉटमध्ये मागच्या म्हणजे चालू झाल्यानंतर दोन तीन वर्षामध्ये पाच पन्नासच कॅरेट माल निघाला होता आणि ह्या सीझनमध्ये सरांकडनं माल आवरला जात नाही. डेली किती कॅरेट तोडताय सर आता?
डेली मी पंधराच्या कॅरेटच्या पुढेच माल राहतो माझा डेली.
पंधरा वीस कॅरेट डेली तोडतात तरी आवरला जात नाही. आज पण तुम्ही झाडांवर माल पाहू शकता, पूर्ण माल पूर्ण पॅक आहे. एक एका झाडावर डायरेक्ट असं वाटतं की एक एक कॅरेट माल निघेल. आणि असं हेच नाही की बा हेच झाड आहे, तुम्ही इकडे पण पाहू शकतात. आता पहा, हे झाडाचा पण पूर्ण असा भांग पडलेला आहे, त्यांच्यावर इकडे पाहू शकतो आपण. हे पहा, तुम्ही पाहू शकता झाडाला माल किती आहे. एका झाडाला दोन अडीच कॅरेट माल निघेल एवढी सेटिंग झाली आहे मालाची. मित्रांनो, आपले सर्व ही ताकद फक्त आपल्यामध्ये नाही, आपल्या आयुर्वेदिक प्रोडक्ट ऑर्गॅनिक प्रोडक्टमध्ये सरेस सनएज केअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे आपण जे प्रोडक्ट देतोय, प्रत्येक शेतकरी आपले समाधान का झाले समाधानी झालेत आणि प्रत्येकाला वाटतंय की हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे. मित्रांनो, ज्यांना बी वाटत असेल की हा प्लॉट पाहायचा, हा प्लॉट टाकडीपासून दोन किलोमीटर आपल्याला पिलकोट रस्त्यावर आहेत. सुभाष पाटील म्हणून सरांचं नाव आहे, शंका काढण्यासाठी पाहू शकतात. आणि ज्यांना बी हे प्रोडक्ट लागत असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकतात. नाना पाटील माझं नाव आहे, माझा मोबाईल नंबर घेऊ शकतात अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणपन्नास बहात्तर पंच्याऐंशी. आपल्याकडे सर्व शेतीसाठी प्रो प्रोडक्ट उपलब्ध आहेत. धन्यवाद कंपनीचे आणि आपले शेतकरी दादा त्यांच्या ज्यांनी विश्वासावर आपले प्रोडक्ट वापरलेत आणि खूप चांगला रिझल्ट काढून घेतला.